बलात्कारी कुलदीप सेंगरला मोदी सरकार वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी कोमल शितळे, आपण बघत आहात Laksh Vedhak. दोन हजार सतरामध्ये कुलदीप सेंगर हा भाजपाचा विधायक होता. सर्वात आधी तर त्याने एका नाबालिक मुलीचा बलात्कार करतो, त्यानंतर समूह बलात्कार करतो. ती मुलगी रिपोर्ट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये जाते तर पोलीस तिची रिपोर्ट लिहून घेत नाही, कारण की कुलदीप सेंगर हा खूप पॉवरफुल व्यक्ती आहे म्हणून. त्यानंतर ती मुलगी तिच्या कुटुंबासोबत योगी आदित्यनाथ यांच्या बंगल्यासमोर जाते आणि स्वतःला आग लावून जीव घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मीडियासमोर हे सर्व प्रकरण येते आणि नंतर पोलीस एफ आय आर लिहून घेतात. या सर्व प्रकरणानंतर मुलीच्या घरच्यांना त्रास देणे सुरू होते. कुलदीप सेंगरचा भाऊ येतो आणि तिच्या बाबांना भर चौकात मारायला लागतो. पोलीस येते पण कुलदीप सेंगरच्या भावाला पकडून न नेता तिच्या बाबाला पकडून नेतात आणि जेलमध्ये टाकतात. एवढंच नाही तर समोर बघा, तिच्या बाबाचा जेलमध्ये मृत्यू होतोय. एवढं सर्व करून सुद्धा त्याला शांती मिळत नाही. ते मुलगी कोर्टमध्ये जात असते तेव्हा तिच्या काकाला आणि दोन काकूला मारून टाकतात. एवढंच नाही तर तिच्या वकिलावर जीवघेणा हल्ला सुद्धा केला जातो. ती मुलगी व्हेंटिलेटरवर असते तरी सुद्धा तिला न्याय मिळत नाही. त्यानंतर ती सुप्रीम कोर्टामध्ये जाते. नंतर ट्रायल कोर्टमध्ये कुलदीप सेंगरला उमरकेदची शिक्षा दिली जाते आणि तुरुंगात टाकले जाते. मुलीला सरकारवर भरोसा झालाच, पण तेव्हाच दिल्ली हायकोर्ट त्याची उमरकेदची सजा माफ करून त्याला जमानत देते. बघा आपल्या देशाची काय हालत होऊन गेली आहे. ती मुलगी सांगत आहे की तिच्यावर बलात्कार झाला, तिच्या घरच्यांना मारून सुद्धा टाकला आणि तिच्या जीवाला सुद्धा धोका आहे, तरी तिला न्याय मिळत नाही आहे. योगी आदित्यनाथचे काही मंत्री त्या मुलीची मजाक उडवतात. ती मुलगी म्हणत आहे की माझ्या जीवाला धोका आहे, तरी त्यांचे मंत्री मजाकीत म्हणतात की पाच किलोमीटर दूर राहायचे आदेश कुलदीप सेंगरला दिले गेले आहे, कसा तो त्या मुलीला मारू शकेल. गेल्या सहा ते सात दिवसापासून ती मुलगी भीतीच्या वातावरणात आहे. आता नेमकं सांगते की मोदी सरकार कसं त्या कुलदीप सेंगरला वाचवत आहे. या सर्व प्रकरणामध्ये त्या मुलीच्या साईडमध्ये ना मोदी सरकारचा एक मंत्री किंवा नेता तिच्या साईडमध्ये बोलत आहे. समोर काय होणार हे बघण्यासारखे राहील. अशाच नवीन अपडेटसाठी Laksh Vedhakला आजच फॉलो करा. धन्यवाद.